नाही काही दिवसाअगोदर इकडच्या बस कोळी समाजाच्या आमच्या हिंदू भगिनीने मला आम्हाला हिंदुत्वादी संघटनेना पत्र लिहिलेलं आहे इथे जी एक घटना घडली जिथे इथे काही बांगलादेशी आणि रोहिंगे इथे येऊन अवैध पद्धतीने इथे आमच्या कोळी बांधवांना मच्छी विक्री करायला देत नाहीत एका आमच्या भगिनींवर हात उचलण्या उचलण्याची त्यांनी हिंमत केली त्यानुसार त्यांनी आम्हाला तक्रार केली त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे ते त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो इथे आमची स्पष्ट भूमिका आहे आमच्या केंद्र आणि राज्य सरकारनी अतिशय कडक नियम बांगलादेशीने रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेले आहेत ला कुठलाही बांगलादेशीने रोहिंगा आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही आणि तीच इशारा धमकी देण्यासाठी मी इथे आलेलो होतो आमच्या स्थानिक हिंदू समाजाच्या कोळी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे ह्याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो यापुढे या, या भाऊच्या धक्क्यावर होणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले हे काय कराचीमध्ये असलेलं बंदर नाही हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर त्यांना कराची पाकिस्तान आणि बांगलादेशवर कसं पाठवायचं ना हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि दोन पायावर पाठवायचं नाही हेही आम्हाला माहिती आहे आणि म्हणून अशा पद्धतीची घटना पुढे आम्ही खपून घेणार नाही ही भूमिका मांडण्यासाठी मी इथे आलो होतो आणि त्यांची जी कागदपत्र आहेत तीच नोटिफिकेशन आणि तीच कागदपत्र तपासण्यासाठी आमच्या केंद्र राज्य सरकारने मोहीम चालवलेली आहे त्याच्यामध्ये ही जी का आता माहिती भेटली की बंगालवरून हे येतात खोट्या कागदपत्र बनवत असतील तर ते प्रत्येक कागदपत्र तपासलं जाईल आणि त्यांना परत त्यांच्या त्यांच्या अब्बाकडे पाठवण्याचं नियोजन आणि नि कार्यक्रम केला जाईल मराठी संपले एक प्रश्न होता मुंबई महानगरपालिका असेल हमारा ठाणे असेल धक्का आहे बोला देखे हे जो भाऊचा ये एरिया आहे हमारे हिंदू राष्ट्र में आता है वो कोई कराची पाकिस्तान में नहीं है यहाँ के जो हमारे हिंदू कोली जो बहने हैं इनके ऊपर कोई बांग्लादेशी और रोहिंग्या लोगों ने कुछ दिनों के पहले हाथ उठाया इन पे मारपीट की और इनको अपना व्यवहार व्यवसाय करने को दिया नहीं उसके बारे में इन्होंने हमको पत्र लिखा तकरार की उस तकरार के हिसाब से मैं यहाँ आया हूँ हमारी स्पष्ट भूमिका है ये हमारे हिंदू राष्ट्र में हमारा ये बंदर है पोर्ट है यहाँ पे अगर किसी को काम करना है तो वो हमारे हिंदू राष्ट्र का ही होना चाहिए हिंदू ही होना चाहिए यहाँ बांग्लादेशी और रोहिंग्या को इस तरह से कुछ भी काम करने के लिए परमिशन नहीं मिलेगी हमारा केंद्र और राज्य सरकार ने बहुत कड़क भूमिका ली है कि कोई भी बांग्लादेशी और रोहिंग्या को हमको हमारे देश में नहीं चाहिए तो इसलिए यहाँ पे कोई भी इस तरीके की हरकत कर रहा होगा तो उसको समुद्र के मार्ग से अपने पाकिस्तान और बांग्लादेश में बैठे हुए अब्बा के पास भेजने के लिए कार्यक्रम हमारा तय है और वही बोलने के लिए मैं यहाँ आया था सिक्योरिटी लेकर भी कहीं ना कहीं बात, बात इसलिए तो देखिए आज हमारे पास पुलिस डिपार्टमेंट है पोर्ट के कोस्टल ऑफिसर है बाकी हमारे अधिकारी है मैं राज्य का पोर्ट मिनिस्टर के नाते मैं उनको भी सब बोलने के वही कहने के लिए आया था कि ये एरिया अपने 26 ग्यारह जो कोई अपने पर अटैक हुआ था वो इसी माध्यम से हुआ था इसलिए आगे इस तरीके की हरकतें कोई हमारे पास तेरी नजर से देखना नहीं चाहिए इसलिए यहाँ कड़क से कड़क सिक्योरिटी से रखना जरूरी है इसलिए इधर कॉम्प्रोमाइज करने का कोई सवाल ही नहीं पैदा होता और उसी तरीके की उसी तरीके का ख्याल हम लोग आगे के समय में रखने वाले बघा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलेलं हिंदूंना मुसलमानांकडून त्रास नाहीये हिंदूंना हिंदूंकडूनच त्रास आहे आणि म्हणूनच आमच्यातले काही जे या हिरव्या छापना आज जे दूध काश्मीर काश्मीरमध्ये काय झालं ते लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या सिंदूर बघून गोळ्या घातल्या तेव्हा मग ह्या या आमच्या काही जे कार्ट्या आहेत जे त्यांना मदत करतात त्या लोकांनी तो विषय विचार करावा ते जेव्हा धर्माचा विषय येतो ना तेव्हा कोणाला विचार कोणाबद्दल कर, विचार करत नाही म्हणून आपण कुठल्या या बांगलादेशी हिरोया या सापडना आपण दूध पाजतोय ना याबद्दल विचार करून यांना मदत करावं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या इकडचे स्थानिक जे बंधू भगिनी आहेत या पुढे भूमिका घेतील परत भूमिका म्हणजे काय परत इथे पाणी करण्यासाठी येणार नाही तुम्हाला डायरेक्ट ब्रेकिंग न्यूज जाणार Uh, and they have dared to hit uh, local fishermen also, what action is government going to there, there was an incident a few days back where these people had, Bangladeshi people had come and raised their hands on our local fishermen. We are absolutely very clear that our central government and the state government, we are very clear that we will not allow any Bangladeshi and Rohingya Muslim to be on our soil. And if they are going to do such things where they are going to raise their hand, we will ensure. They will get the befitting punishment that they deserve, and they will not dare to look at any Hindu again. These Bangladeshis are also getting inside help. People from here are also supporting. So, what kind of action? Uh, so, those are the those are the people who are we going to identify now? Who are our own people who are trying to help the jihadis? Who these Bangladeshis? Is. So, those people will be identified and will ensure that no help goes from inside, and these uh, such incidents are not repeated again.